नमस्कार मित्रांनो, अ, आजचा टॉपिक जो आहे आपला तर तो आहे कृषी प्रदर्शन. आणि हे कृषी प्रदर्शन पुण्यामध्ये मोशी येथे भरतं आणि हे खूप मोठं कृषी प्रदर्शन आहे. हे लोक बघण्यासाठी लांबून लांबून येत असतात. अ, तर हे मोशीमध्ये तुम्ही ऐकलं असेल, एक संभाजी महाराजांचा एक स्टॅच्यू बनवलेला आहे. त्याच्या एक्झॅक्ट मागच्या साईडला कृषी प्रदर्शनाची सोय केलेली आहे आणि तुम्ही बघू शकता इथं खूप सारे लोक आलेले आहेत आणि खूप साऱ्या गाड्या इथं उभ्या आहेत आणि खूप सारी अशी गर्दी पण झाली. तर आता आपण मध्ये जाणार आहेत आणि इकडं बरं बघशाल तर इथं एंट्री गेट आहे. तर एंट्री गेटला आपल्याला दोनशे रुपये फी तिथं आणि दोनशे रुपये फी आपण भरून मध्ये जाणार आणि मध्ये काय काय आहे आणि कोणकोणत्या गोष्टी मी कव्हर करायचा प्रयत्न करेल, ज्या चांगल्या वाटत्या त्या गोष्टी मी या व्हिडिओमध्ये इन्क्लूड नक्कीच करेल. एंट्री केल्यानंतर आहे ना हा असा एक पास यांनी दिला, अं, दोनशे रुपये फी आहे. फी भरल्यानंतर असा एक गेट पास भेटतो. हा गेट पास घेऊन आपल्याला मध्ये एंट्री भेटते. तर हा पूर्ण प्रदर्शनाचा मॅप आहे आणि इथं बघशाल ना तर हे ग्राउंड ए आणि ग्राउंड बी आहे. ग्राउंड एमध्ये टोटल नाईन गेट आहे आणि आपण हे पहिल्यांदा आता ए गेटमध्ये चाललो आहे, सॉरी ग्राउंड एमध्ये चाललो आहे. हे झालं की मग आपण ग्राउंड बी व्हिजिट करणार. मित्रांनो, आता आपण आहे ना गेट वनमध्ये एंटर झालो आहे आणि इथं बघशाल ना तर इथं सगळे केमिकलचे प्रदर्शन चाललेले आहेत. अ, वेगवेगळ्या कंपन्या आहेत आणि जे वापरनंतर काय यूज होऊ शकतो आणि त्यांनी कशी ग्रोथ होऊ शकते हे सगळं इथं प्रदर्शन करताय. तर हे गेट वनमध्ये दाखवत आहे आणि खूप सारी गर्दी इथं. इथं बघशाल ना तर जे आपलं अवजार आहे, ट्रॅक्टर, हार्वेस्टिंग मशीन याचं इथं प्रदर्शन लावलेलं आहे. बरेचसे ट्रॅक्टर इथे, सोनालिका वगैरे असे ट्रॅक्टर तिथं सुरुवातीला दिसले आणि प्रत्येक कंपनी त्यांची ब्रँडिंग करते इन शॉर्ट. या हा जो ट्रॅक्टर ना इलेक्ट्रिक ट्रॅक्टर आहे. अ, दादा सांगता का अ, कितीपर्यंत जातो हा ट्रॅक्टर?
हा पंधरा लाखाला मिळतो साधारण.
हां.
अं, साडे सोळा एम आर पी आहे, सबसिडी नंतर पंधरा लाखाला मिळतो.
अच्छा.
इलेक्ट्रिक आहे, एकदा चार्ज केल्यावर पाच ते सहा तास चालतो.
अच्छा.
आणि तुम्हाला चार्जिंगला दोन ऑप्शन आहेत, सिंगल फेजला पाच तास, थ्री फेजला दोन तास.
अच्छा, अ, कोणती कंपनी कोणती आपली कंपनी?
चार्जिंग ही ऑटोनिक्स कंपनी मुंबईला आहे, कंपनी ठाण्याला. प्रोडक्शन आपलं दिल्लीजवळ होतं. ऑलरेडी दोनशे पन्नास ट्रॅक्टर आपण बनवून विकलेत.
ओके, तर म्हणजे आणि चार्जिंग किती, कॅपॅसिटी किती याची?
अडतीस किलोवॉटची बॅटरी आहे, तीस युनिट लागतात चार्जिंग.
हां. अच्छा, आणि चार्जिंग व्हायला टाइम किती लागतो तरी? चार्जिंग व्हायला टाइम किती लागतो टाइम?
चार्जिंग व्हायला पाच तास सिंगल फेजला आणि थ्री फेज दोन तास येतो.
अच्छा.
बघा, इथे सोलर प्लांट आहे, सोलर प्लेट्स लावले आणि त्या सोलर प्लांट्सवर ही मोटर चालते. अं, माहित नाही आता खरंच एवढं एनर्जी जनरेट होत असेल नसेल, पण दिसतं तर आहे की ह्या वेने तुम्ही सोलर प्लांट करून अं, म्हणजे इलेक्ट्रिसिटी वाचू शकता. डायरेक्ट तुम्हाला इलेक्ट्रिसिटीची गरज नाही. शेतकऱ्यांना मोस्ट ऑफ इलेक्ट्रिसिटी भेटत नाही, भेटते रात्रीची भेटते. त्या केसमध्ये युजफुल होऊ शकतं. दादा, काय मशीन आहे? काय कसली मशीन?
हे सोलर प्लस ड्राय, हे ड्राय करायचे पाला भाज्या, फळ भाज्या.
ड्राय करण्यासाठी सोलरने ड्राय होतं का?
सोलर प्लस इलेक्ट्रिक दोन्ही नाही होते.
ही नंबर प्लेट कावर लावली इथं?
हे ह्याचे मॉडेल नंबर आहे.
अच्छा, असं आहे का? Okay okay.
बात तो सही है.
इथं गाई काढ गाईंचं ना दूध काढण्याची मशीन आहे. अं, हे बऱ्याचशा लोकांना माहीत असेल, मशीनने पण गाईंचं दूध काढलं जातं. तर हे ग्रीन फार्माचं प्रोडक्शन आहे आणि ते त्याची माहिती देता येते.
चार हजार पाचशेला एकशे तीस बारचा प्रेशर आहे, अडीच एच पीची मोटर आहे.
हा हा ओके. याच्यासोबत काय काय भेटेल?
यासोबत तुम्हाला हा आठ मीटरचा पाईप भेटेल, अं, हा सक्शन पाईप भेटेल, हा एक्सटेन्शन रॉड पण आहे, हा गन आहे, फिल्टर आहे, सोबतच इथे अं, हे पण एक फिल्टर आहे आणि फोम गन आहे.
हा. ओके.
तर हे सर्व ॲक्सेसरी सोबत मिळते.
ओके, ऑनलाईन प्राइस सेमच आहे का?
ऑनलाईन जास्त आहे ऍक्च्युली, आता एक्झिबिशन आहे म्हणून कमी किमतीमध्ये अं, करून देतो.
किती आहे आता?
एक्झि ऑनलाईन मध्ये तुम्हाला साडेपाच मध्ये मिळेल, आता तुम्हाला साडेचार मध्ये.
याची काय वॉरंटी वगैरे?
एक वर्ष वॉरंटी आणि ही किंमत इन्क्लुडिंग जीएसटी आहे. तर हा वॉरंटी एक वर्ष तुम्हाला पूर्ण मिळेल.
याने काय प्रेशर क्रिएट होतो का?
हा प्रेशर तिकडे एक डेमो आहे, ते सेम आहे.
प्रेशर कशाने क्रिएट होतं? हे हे प्रेशर क्रिएट करतं?
हा, हे प्रेशर गेज आहे, आतमध्ये अल्युमिनियम वाइंडिंगची मोटर आहे, तिथून आहे.
अच्छा.
सक्शन पाईपानी पाणी ओढणार ते आणि इकडून प्रेशरने पाईप फेकणार.
हा.
पंचवीस फूटचा पाईप पण मिळते तुम्हाला यामध्ये. आणखीन काही ॲसेसरीज आहे, क्यूसी कपलिंग आणि फिल्टर, ते आता अवेलेबल इथे नाही ठेवलंय, पण त्या पण मिळतात बॉक्समध्ये.
हे कसं चार्जिंग वर आहे का कसं आहे?
हे लाईट वर आहे सर.
लाईटवर. ते कंटेनर पासून बनवलेलं का?
काय दादा, हे काय?
कंटेनर हाऊस आहे, one B H K, two B H K farm house fully ready आहे.
हा हा, म्हणजे कंटेनर मध्ये येत
हो, कंटेनरमध्ये restaurant, cafe, one B H K bedroom, bathroom, two B H K, three B H K, तुम्हाला कसे पाहिजे?
डायरेक्ट रेडीमेड करा.
आता टू बी एच के कितीला पडेल?
हो हो रेडीमेड आहे.
टू बी एच के कितीला पडेल?
Two B H K fourteen to fifteen lakh, fully ready house.
आणि कार्पेट किती?
कार्पेट चारशे स्क्वेअर फीट आहे.
किती?
चारशे.
वन बी एच केच आहे का?
नाही, वन बी एच केचा चारशे, टू बी एच केचा चारशे. वन बी एच केचा चारशे, टू हंड्रेड कार्पेट आहे, टू हंड्रेड बाल्कनी.
Sitting area.
Price कितना बताया?
प्राइस वन बी एच केचे नऊ ते दहा लाख.
और टू बी एच के का?
टू बी एच केचा पंधरा ते सोळा लाख.
ओके, उसमें क्या क्या आएगा?
सेम आहे sir, bedroom, bathroom, kitchen, bed, C T V, fridge वगैरे सगळे तुम्हाला काय काय रेग्युलर आवश्यक होते सगळे.
ओके.
प्रदर्शन बघताना जर कोणाला भूक वगैरे लागली ना, तर इथं चांगली सोय केली आहे. स्टॉल्स लावलेले आहेत. बरेच लोक इथे ना अं, प्रदर्शन बघता बघता जर भूक लागली तर इथे येऊन जेवताय, नाश्ता करताय, ज्यूस पिताय. इकडे ना ग्राउंड बी आहे आता आणि हे जे होतं ना गेट एक ते नऊ पर्यंत, हे ग्राउंड ए मध्ये होते. आता आपण जाणार आहे ग्राउंड बी कडे, बघू तिकडे काय. हा जो पूर्ण सेक्शन आहे हा पूर्ण प्लास्टिकच्या रिलेटेड आहे, जसं की शेततळ्याचा कागद, मल्चिंग पेपर किंवा अजून वेगवेगळे जे पेपर्स असतात, जसं इथं आता अ, वेगवेगळे पेपर्स जे यूज होतात शेतीसाठी त्याचे वेगवेगळे डिझाईन आहे. मल्चिंग पेपर जे असतं जे अ, पिकाच्या खाली वापरले जातात जमिनीवर अंथरण्यासाठी, त्याचं हे सेक्शन आहे. हे सगळं प्लास्टिकच्या रिलेटेड जे पण प्रोडक्ट आहेत ते इथं दिसते. हा जो सेक्शन आहे पॉली हाऊसच्या रिलेटेड आहे. अ, शेतीच्या वर जर कोणाला पॉली हाऊस करायचं असेल तर त्याच्या रिलेटेड इन्फॉर्मेशन मे बी इथं दिली जाते. इथं हिप्पो नावाचा एक ब्रँड आहे आणि जे शेततळ्याचे कापड बनवतं, दिसताना तर वाटतं खूप मोठा ब्रँड आहे. अगेन पाण्याचा मोटर्सचा ब्रँड आहे इथं, अं, लक्ष्मी नावाचा ब्रँड आहे. अगेन यांचे पाणीपुरी अं, जी बोरमधली मोटर्स हे प्रोडक्ट ठेवलेले आहे. खूप सारे प्रोडक्ट्स. इथं लुबी पंप्स आहे. हा हा जो सेक्शन आहे पूर्ण मोटर्स, म्हणजे पाण्यातले मोटर्स, विहिरीतली, बोरमधले मोटर्स, हे सगळ्यांचं इथं ब्रँडिंग केलेलं आहे. तिकडे आपण लक्ष्मी नावाचा ब्रँड बघितला, इथं लुबी नावाचं आहे. असे बरेचसे ब्रँड्स आहेत. अगेन पंप्स, विलो ना कंपनी, विलो नावाचा ब्रँड आहे, चांगला मोठा ब्रँड दिसतो.
ही मशीन बऱ्याच जणांनी पाहिली असेल, ऊसाच्या रसाची मशीन आहे. आणि ही पण अं, आता बरेच जण लोक आहे ना ही मशीन वापरून बिझनेस उभे करतात. जर एखाद्याला नवीन बिझनेस स्टार्ट करायचा ना, त्याच्यासाठी अं, फायद्याची ठरू शकते. गारवा नावाचा ब्रँड आहे. पेरणी यंत्र हे बऱ्याचशा लोकांना माहिती असेल. अं, भारत ॲग्रोचा यांचा ब्रँड आहे आणि चांगले नवीन मशीन दिसतात. इथं जे आहे पलटीचे नांगर आहे, हे बऱ्याच लोकांना माहिती असेल. अं, पलटीचे नांगर आणि हा श्रीराम ॲग्रिकल्चर नावाचा ब्रँड आहे. येल्लो कलरमध्ये मशीन खरंच भारी दिसतात. आणि I think हे कोई हायड्रोलिक आहे, हे ऑइल प्रेशर पलटीचे नांगर दिसतात. इथे नळी दिसते आणि ही माझ्या मते ट्रॅक्टरला जॉईन होते आणि ट्रॅक्टरच्या ऑइलच्या प्रेशरने याला पलटी देत असणार आहे. चांगला मोठा नांगर आहे. हे बळीराजा ब्लोअर्स, हे ब्लोअर मशीन आहेत. अं, हे पण बऱ्याच लोकांना माहिती असेल, फवारणीसाठी यूज होतात. आणि रेडीमेड ब्लोअर्स यांनी विकायला ठेवलेले आहे तिथं. दिसताना पण खूप भारी दिसत आहे. काय केवढ्याला आहे स्कूटी?
हे सत्तावीस हजार स्कूटर आहे, ईव्ही बाईक आहे डीएम इंटरनॅशनलचं.
अच्छा.
पैतीस किलोमीटरची रेंज आहे त्याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये तुम्हाला power gear, reverse gear, horn, indicators, इकडे मोबाईल चार्जिंगचा पोर्ट आहे, हे डिक्की आहे, इकडे हा बॅटरी आहे लीड ऍसिडची.
अच्छा. आणि charging
फक्त ट्वेंटी सेवन थाउजंड मध्ये, warranty, no guarantee. In short तुम्हाला वॉरंटी गॅरंटी पाहिजे, फिफ्टीन थाउजंड एक्स्ट्रा.
आणि चार्जिंग व्हायला किती टाइम लागतो तरी?
चार्जिंगला फोर टू फाईव्ह आवर्स.
किती वॉरंटीला किती पैसे वाढवले?
हा,
वॉरंटीला किती पैसे वाढवले?
पंधरा हजार.
पंधरा हजार. एका चार्ज मध्ये पस्तीस किलोमीटर चालते का?
हो.
कोणती कंपनी दादा ही?
शंभर किलोमीटर इंटरनॅशनल.
शंभर किलोमीटर अचीव करण्यासाठी काय करावं? शंभर किलोमीटर अचीव करण्यासाठी काय करावं?
ते मॉडेल दुसरं आहे, हा बेस मॉडेल आहे.
आणि त्याची प्राइस किती आहे?
याच्यामध्ये काय याच्यामध्ये काय रेंज जास्त वाली येते काय कधी?
तर त्यांची येते, ते अपर मॉडेल असला त्याची किंमत ऐंशी ते नव्वद.
अच्छा. फ्रंट लिफ्ट पाहू दे मला काय. इथं एक अं, मला वेगळं काय दिसलंय की बऱ्याचशा ठिकाणी ना ड्रोन ड्रोनची खूप मार्केटिंग येतं, जे औषध छिडकण्यासाठी यूज होतं ना, औषधं मारण्यासाठी इथं बऱ्याचशा ड्रोनच्या कंपन्या आहेत. आणि असं वाटतंय की ड्रोन हे रेव्होल्युशन येऊ शकतं शेतीमध्ये आणि यायला पण पाहिजे. हे थोडं फायदेशीर आहे ट्रॅक्टरांनी किंवा हाताने फवारणी मारण्यापेक्षा.
रुचा यंत्रा प्रायव्हेट लिमिटेडचा ड्रोन आहे.
हां.
की ही कंपनी जी आहे ती छत्रपती संभाजीनगर बेस्ट.
अच्छा, संभाजीनगरला का? आणि काय म्हणजे याचं औषध औषध मारण्यासाठी नाही शेतीला?
याच्यामध्ये केमिकल स्प्रेइंग करण्यासाठी आपण यूज करतो, जसं की water soluble N P K, micronutrient, P G R, water soluble N P K, या सगळ्या टाईपचे फर्टिलायझर, पेस्टिसाईड आपण याने स्प्रे करू शकतो.
हां. हां. अच्छा.
यामध्ये पाच मिनिटामध्ये एक एकर फवारणी होऊ शकते.
पाच मिनिटामध्ये एक एकर.
एक एकर.
केवढ्याला आहे मशीनची काय किंमत?
या मशीनची किंमत आहे सहा लाख रुपये.
सहा.
याच्यामध्ये ट्रेनिंग, दोन वर्षाची वॉरंटी, एक वर्षाचं ऑन साईट ट्रेनिंग, हे सगळं कंपनी तुम्हाला याच्यामध्ये करून देते.
आणि यात काही सरकारचे गव्हर्नमेंटचे काही सबसिडी वगैरे भेट?
गव्हर्नमेंटची सबसिडीज आहे, जशी महा डीबीटी आहे, त्याच्यातही तुम्ही अप्लाय करू शकता.
हां.
अण्णासाहेब पाटीलच्या योजनेमध्ये तुम्ही घेऊ शकता.
हां.
ओबीसी महामंडळ या योजनेमध्ये पण तुम्हाला ड्रोन परचेस करता येईल.
ओके, ठीक आहे. मशीनवर येऊ आपण. याचं चार्जिंग कॅपॅसिटी किती किती एकदा चार्ज केलं किती वेळ चालतो ते साधारण?
एकदा चार्ज केल्यानंतर पंचवीस मिनिटं हा ड्रोन चालतो.
हां.
त्याच्यामध्ये तुम्ही नाही का पंचवीस मिनिटामध्ये चार एकर पर्यंत फवारणी करू शकता.
अच्छा, आणि चार्ज व्हायला किती टाइम लागतो याला?
चार्ज व्हायला चाळीस मिनिटं लागतात. चाळीस मिनिटामध्ये फुल बॅटरी चार्ज होते.
अच्छा.
जसं आपण एक बॅटरी सेट एक्स्ट्रा देत असतो, त्याच्यामध्ये ही बॅटरी काढून तुम्ही दुसरी बॅटरी लावू शकता.
हम्म. ओके, कोणती कंपनी बोलला तुम्ही?
रुचा यंत्र प्रायव्हेट लिमिटेड.
अच्छा, ठीक आहे, चालेल.
धन्यवाद.
Thank you thank you thank you माहिती दिल्याबद्दल. शेतीमध्ये औषध फवारणीला कसा यूज सांगा ना काहीतरी.
हा हा त्याचा हे आपला साडे अकरा लिटरचा टँक आहे.
हा.
यामध्ये तुमचं एक एकर कव्हर होतं.
हा.
आपण तीन बॅटरी सेट देतो. एका बॅटरी सेटमध्ये तुमचं दोन ते तीन एकर कव्हर होते. जर अं, तुम्ही एक्सपिरियन्स पायलट असाल तर तुम्ही तीन एकर कव्हर करू शकता.
बॅटरी पॉवर किती वेळ राहते?
बॅटरी पॉवर बावीस मिनिटाचा फ्लाईट टाइम आहे. तुम्ही अं, पाच ते सहा मिनिटामध्ये जर तुम्ही एक्सपिरियन्स पायलट असाल तर पाच ते सहा मिनिट मिनिटामध्ये तुम्ही एक एकर कव्हर करा.
करू शकतो. ओके.
आणि जर एक्सपिरियन्स नसेल तर सात आठ मिनिटं लागतात.
ओके.
त्यामुळे स्टार्टिंगला तुम्ही दोनच एकर कव्हर करणार आहे. एक्सपिरियन्स आला की तीन एकर कव्हर होईल आणि फील्ड एक चांगली क्लिअर पाहिजे.
ओके. ओके, आणि प्राईस काय याचे?
प्राइस सहा लाख रुपये कॉस्टिंग होते.
सहा लाख रुपये कॉस्टिंग. ओके, वॉरंटी वगैरे?
अं, एका वर्षाची वॉरंटी राहते. यामध्ये तुम्हाला आफ्टर सेल सपोर्ट आहे, एएमसी आहे तीन बॅटरी सेट सोबत. तीन बॅटरी सेट म्हणजे सहा बॅटऱ्या झाल्या टोटल बावीस हजार.
मित्रांनो, हा जो दिसतोय ना पुढून बाईक दिसते, ही बाईक नाही ऍक्च्युली, हा एक ट्रॅक्टर आहे. मागं बघता ना तुम्ही, मागं दोन टायर आहेत आणि इकडे ना अटॅचमेंट फन नांगर वगैरे आपण जोडू शकतो.
हा ट्रॅक्टर आता ही ना मागची साईड आहे, इथं फन नागर जोडला जातो आणि पुढून बघायला गेलं तर ही बाईक सारखं दिसतंय, पण ही बाईक नाही ऍक्च्युली. मागे दोन टायर आहे आणि हा पूर्ण ट्रॅक्टर आहे. हे काहीतरी नवीन दिसतंय इथं. कसं सांगा, कोणती कंपनी आहे
Champ Agro private company.
आणि केवढं जाते मशीन आता हे?
ही एक लाख पंच्याण्णव हजार रुपयाला जाते.
अच्छा, आणि अं, किती म्हणजे याची कॅपॅसिटी काय?
पन्नास हो, करू शकतो.
नागर वगैरे पण करू शकतो, रोटर वगैरे पण मारते ते का?
हो, तिन्ही पाळी, दोंडे फवारणी, कोळपणी, रोटावेटर टोटल इम्प्लिमेंट चालतो.
अच्छा, हा,
आणि मेन मेन गोष्ट म्हटलं तर काय, सोयाबीन कटिंग मशीन चालतो याच्यावरती. साठ रुपयाच्या डिझेलमध्ये एक एकर काम.
अच्छा,
हा, आणि पन्नास टक्के सबसिडी आहे.
हा,
जर लेडीजच्या नावावर जर आपण सबसिडी अप्लाय केलं करत असलो तर एक लाख पंचावन्न हजार सबसिडी येणार.
अच्छा, सही आहे, काहीतरी नवीन दिसत.
महाडीबीटी मशीन आहे
हा, कुठली कंपनी?
ही, निलंगाची, लातूर डिस्ट्रिक्ट.
अच्छा, ठीक आहे, चालेल. तुमचं ब्रोशर आहे माझ्याकडे, कॉन्टॅक्ट करा मी वाटलं. तुमच्या कंपनीचं नाव काय?
आपलं मिल्सन कंपनी आहे, पुण्याचीच मॅन्युफॅक्चरिंग आहे आपले.
अच्छा,
हे एकोणीस हजार पाचशे किंमत आहे. जर आता कार्यक्रमामुळे सहा हजार रुपये डिस्काउंट चालू आहे, तेवीस हजार पाचशेलाही मिळणार तुम्हाला.
हां, अच्छा. आणि काय म्हणजे अ, अ, किती किती
याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे तेल, बियांपासून तुम्ही तेल काढू शकता, जसं शेंगदाणे, सूर्यफूल, अं, खोबरं झालं, तीळ झाले, जवस झालं, अशा प्रकारे तुम्ही तेल घेऊ शकता त्याच्यामध्ये.
अच्छा, हां, आणि कुठली कंपनी?
हे पुण्याची कंपनी आहे.
ओके.
एक किलो किती किलो होतं तासाला?
हे तासाला कंटेंटनुसार जर तुम्ही शेंगदाण्याचं तेल घेताय तर तासाला या दीड लिटर तेल मिळतं.
शेंगदाणा किती जातो?
अडीच किलो शेंगदाण्यामध्ये तुम्हाला एक लिटर तेल मिळतं.
इथं हे ना कोयत्याचा स्टॉल आहे. जे कोयता गँगवाले मेंबर असतील ना त्यांच्यासाठी बेस्ट स्टॉल आहे. वेगवेगळ्या प्रकारचे कोयते, खुरपे जे शेतीमध्ये यूज होतात ते इथं लावलेले आहे. कसलं शॉप आहे?
कोयता
कोयता गँगसाठी चांगलं वाटतंय.
तेच वाटायला लागले.
हे शेतीसाठी जे विळे खुरपे यूज होता ना त्याचं शॉप आहे. आणि
आणि आजकाल याचा उपयोग जरा दुरुपयोगामध्ये
कमी झाला, यंत्रणा आल्यामुळे बऱ्याचशा ठिकाणी कमी झालाय, पण बऱ्याचशा ठिकाणी अजून वापरलं जातं काही काही. कोणती कंपनी दादा?
आणि
शुक्रवार पेठमध्ये आपलं मेन ऑफिस आहे.
ओके. आणि एक किलो शेंगदाणा ऑइल काढण्यासाठी किती वेळ लागेल याला?
एक बारा मिनिटाचा वेळ लागतो. असं एका तासामध्ये पाच किलो शेंगदाणा निघतो.
एका तासात पाच किलो शेंगदाणा.
राईट. आणि एक किलो शेंगदाण्याचं चारशे साडेचारशे ग्राम तेल तयार होतं.
ओके.
आणि केवढ्याची मशीन?
ही अठ्ठावीस हजार पाचशेची आज बुकिंग केलं चोवीस हजार पाचशे ला, चार हजाराचा डिस्काउंट आहे.
काही सबसिडी वगैरे असते का?
सबसिडी गव्हर्नमेंट कडून नाही, मोठ्या मशीनला असते.
कितीला आहे ते?
मशीन कितीला आहे?
चोवीस हजार पाचशे.
चोवीस हजार.
आणि काय काय गोष्टीचं आपण हे करू शकतो ऑइल करू?
हे ज्या कुठल्या तेल बी आपण ओळखतो, शेंगदाणा असेल, सूर्यफूल, करडई, तीळ, जवस, खोबरे, बदाम, अक्रोड, अर्धा लिटर तेल मिळतात. एक अर्धा
अच्छा, सर्व.
एका तासात किती तेल निघाल तरी असं?
एक सव्वा दोन अडीच लिटर पर्यंत शेंगदाणे काढलेलं.
सोयाबीन आणि रॉ मटेरियल कोणतं आहे आपलं? शेंगदाणे वगैरे?
हे शेंगदाण्याचं हे पण वापरता येतं भाजीमध्ये, ग्रेव्ही असेल, चिक्की, चटणी, लाडू, हॉर्लिक्स, बोर्नव्हिटा, हे पूर्णपणे ड्राय झालेलं असतं.
हा, सगळं सगळं.
अच्छा.
ओके, आपण हे वापरू शकतो.
त्याच्यामुळे हे आपण वापरू शकतो भाजीमध्ये, ग्रेव्हीमध्ये, व्यतिरिक्त काय झालं.
आणि शेंगदाणे सोडून दुसरं काही सोयाबीन वगैरे असं काही वापरू शकतो? म्हणजे कोणकोणते बिन टाकू शकतो आपण?
ज्या कुठल्या तेलबिया तुम्ही ओळखता, कुठल्याही तेलबिया टाकू शकता याच्यामध्ये.
अच्छा.
शेंगदाणा असेल, सूर्यफूल, करडई, तीळ, बदाम, सर्व तेलबिया चालतात त्याला. याला कुठली सेटिंग आणि काय नाही, जे काढायचं ते फक्त वरतून भरून टाकत
तुमचं कॉम्प्लीट.
एक हार्वेस्टिंग मशीन इथं मला दिसली, ही छोटी मशीन आहे. अं, जर छोट्या शेतकऱ्यांसाठी परवडू शकते मशीन. जर एखाद्याला मोठं हार्वेस्टिंग मशीन नाही घ्यायचं तर छोट्या मशीनने पण करू शकतो, किंवा एखादा व्यवसाय चालू करायचा त्याच्यासाठी सुद्धा फायदेशीर राहू शकते मशीन. कोणती कंपनी? सोनम, सोनम कंपनी दिसते. मित्रांनो, एवढंच होतं आजच्या व्हिडिओमध्ये आणि इथं खूप साऱ्या नवीन नवीन गोष्टी पाहायला भेटल्या आज, अं, ज्या की मला पण माहीत नव्हत्या. जर तुम्हाला खरंच शेतीच्या रिलेटेड काही नवीन टेक्नॉलॉजी बघायची असेल, ज्या लेटेस्ट ज्या आत्ता चालल्या आहे, तर ह्या वि- कृषी प्रदर्शनाला तुम्ही न शंभर टक्के भेट द्या. खूप सारे लोक आले इथं आणि खूप सारी गर्दी आहे आणि खूप साऱ्या नवीन नवीन टेक्नॉलॉजीसुद्धा पाहायला भेटल्या. ज्या ज्या गोष्टी मला आवडल्या आणि चांगल्या वाटल्या ते मी या व्हिडिओमध्ये इन्क्लूड करण्याचा प्रयत्न केला आणि बऱ्याचशा गोष्टी माझ्याकडून सुटल्या पण, कारण की इथं खूप मोठं प्रदर्शन आहे आणि खूप साऱ्या गोष्टी तिथं. पण तुम्हाला जर खरंच बघायचं असेल तर तुम्ही इथं या, व्हिजिट करा. दोनशे रुपये तिकीट आहे, पण मी म्हणाले वर्थ it आहे.
पूर्ण तुम्हाला हे कृषी प्रदर्शन बघण्यासाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं मित्रांनो. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आणि मी प्रयत्न करेल काहीतरी नवीन इन्फॉर्मेशन व्हिडिओ घेऊन येण्याचा. तोपर्यंत बाय बाय.